झाली खरेदी मनासारखी म्हणून हसत होते गाली आणि सागरराव म्हणतात कसे, अगं उठ स्नेहा, पहाट झाली पहाट झाली.
बाई काय प्रकार.
हॅलो नमस्कार, मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे पंचवीस जानेवारी आणि शनिवार, आणि काल तो कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल की शुभमच्या शाळेत आज हळदी कुंकू आहे. तर तिकडेच मी चालले. तर तिथं छान छान प्रोग्राम इव्हेंट चांगलंच त्यांनी ऑर्गनाईज केलं आहे. तर बघू चला, तर तुम्हाला पण घेऊन चालते आणि कसं कसं काय काय होतंय तर तुम्हाला पण शेअर करते.
तर आलेली आहे मी इथं शुभमच्या स्कूलमध्ये. त्याच्या स्कूलमध्ये म्हणजे इथं ही स्कूल आहे, किड्स सेकंड होम असं म्हणून स्कूल आहे एक. तर तिथं शुभम डान्स टीचरचा जॉब करतो. तर मग आणि तो त्याचं इव्हेंट मॅनेजमेंटचं पण आहे, म्हणून मग तो प्रत्येक इव्हेंटसुद्धा तिथले खूप छान आणि मेमोरेबल बनवत असतो. तर मग इथं प हे पहा, त्याच्या डान्सचं डान्स अकॅडमीचं इथं बॅनरसुद्धा लागलेलं आहे. तर त्याची डान्स अकॅडमी आहे, क्लास घेतो इथे तो आणि टीचिंगचं पण काम करतो डान्सच्या. तर इथे पाहू शकता, इथून असं मध्ये गेलं ना तर तिथं त्यांनी छान अशी अरेंजमेंट केली आहे, छान डेकोरेशन केलं आहे. बऱ्याचशा आपल्या आयडिया मी त्याला सुचवलेल्या आहेत आणि त्या वापरलेल्या पण आहेत त्याने इथे. आणि बऱ्याचशा महिला आलेल्या पण होत्या. तर मी इथंच बसले. तर मी इथून व्हिडिओ शूट करते. तर त्याने मला हाय पण केलं, त्याने पाहिलं मला आणि नंतर मग त्याने तिकडं पण इन्व्हाइट केलं होतं मला. तर ते तुमच्यासोबत आता पुढे शेअर करेलच मी. त्यांनी जेवढे काही गेस्ट बोलवले होते त्या सगळ्या गेस्टमध्ये त्यांनी त्याने मला पण तिथंच बोलवलं होतं. गेस्ट ॲज अ गेस्ट म्हणूनच बोलवलं होतं, कारण माझा काही मुलगा तिथं शिकत नाही. आणि हे हळदी कुंकू त्यांनी तिथं शिकत असलेल्या मुलांच्या पॅरेंट्ससाठी होतं, पण मला ॲज अ गेस्ट म्हणून त्यांनी इन्व्हाइट केलं होतं. आणि खूप सुंदर प्रोग्राम अरेंज केला होता. खूप छान, म्हणजे सगळेच खूप छान आहेत, त्यांचा स्टाफ पण खूप छान आहे, टीचर्स पण खूप छान आहेत. आणि इथं तुम्ही पाहू शकता त्यांनी डेकोरेशन पण खूप छान केलं आहे. आणि आपल्याकडून काल आणलेले बऱ्याचशा वस्तू त्याने पण वापरल्यात, ते मी पुढं दाखवेलच डिटेलमध्ये डेकोरेशन. आणि त्यांनी ह्या ज्या बायका आहेत ना, तर त्या महालक्ष्मींच्या वेळेसच्या आहेत, म्हणजे ते तो इव्हेंट्सचं पण काम करतो ना, तर त्याच्याकडे बरंचसं असं सामान आहे.
तुमच्या ब्लॉगमध्ये यायला मला पण घ्या. अजून एक अशा मान्यवर लाभलेला सन्माननीय स्नेहाताई बनसोडे या युट्यूबर ब्लॉगर आहेत. त्यांचे सर्वजण आपण जवळजवळ लाखोच्या संख्येने आपण त्यांचे व्हिडिओज बघत असतो रोजचे. दोन लाख, तीन लाख, चार लाख असे त्यांचे व्हिडिओज लोक रोज बघत असतात. अशा सन्माननीय स्नेहाताई बनसोडे यांचे एकदा जोरदार टाळ्यांनी पुढे आपण स्वागत करूया.
कट करा. आपण या ठिकाणी पहिली उखाण्याची स्पर्धा घेणार आहे, त्याच्यानंतर खाण्याची स्पर्धा सुद्धा या ठिकाणी आपण घेणार आहोत आणि त्यानंतर आपण म्युझिक चेअर सुद्धा महिलांसाठी घेणार आहोत. ज्या महिलांसाठी चहा किंवा नाश्ता हवा असेल त्यांनी पलीकडे काउंटर चालू झालेला आहे, आपण चहा घेऊ शकता, नाश्ता करू शकता. ओके, हॅलो हॅलो करतोय. ज्या कोणी महिलांना उखाणे स्पर्धेमध्ये सहभागी व्हायचे त्या महिलांनी एकदा हात वरती करा. उखाणे स्पर्धेमध्ये ज्या महिलांना भाग घ्यायचा आहे, आपण एक लकी Ukhana म्हणण्यापेक्षा एक lucky draw आपण त्याच्यामधून काढणार आहोत आणि विशेष प्रकारचं गिफ्ट हॅम्पर त्याचबरोबर त्यांना या सर्वच महिला मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सन्मान केला जाईल. कोणाला उखाणे स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे? शिव्या तरी द्या, उखाणे नसेल येत तर चालेल, कारण आज महिलांचाच सण आहे हा.
आम्ही चालतो का?
तुम्ही दिलेल्या शिव्या सुद्धा चालतील इकडे. कोण आहे? आचार्य टीचर, तुमच्यापासून सुरुवात करायची का? मग कोणी हात वरती करा, मला एकदा दिसू द्या. एरवी तर तिथे गेटवर एवढे बडबड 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 करतात, आम्हाला फार समजत नाही. आणि आता इथे का म्हणून बिली मांजर झाले तुमची? हा चला इकडे हाडाव यांच्याकडे मी माईक देतोय सुरुवातीला. नाही, एक माईक दिलेला आहे ना, म्हणजे आम्हाला लावू द्या ना तुम्हाला सांगायला.
तिथे तिथे
हॅलो हॅलो, आवाज मोठा पाहिजे एकदा, आणि कोणीच महिला बडबड करणार नाही आता. मला आता दिसलं.
उभा घे.
ओ थांबा, तुमचं झुणका भाकर बंद करा दोन मिनिटं. हॅलो ठीक, एकदा लक्ष विकाण्याकडे. रेडी?
झुंझुन्यात बसले विण्यात काळी चोळी अंगात गुलाल भांगात जाय पळवटीत लाव मुठीत सुधा पाटील बसले दाटीत तर मी चालले साखर वाटीत.
अरे वा, एकदा जोरदार टाळ्या साखर पाण्यासाठी. नेक्स्ट आचल टीचर.
झुंझुनझुन्यात बसले मनात पंचोळी अंगात गुलाल भांगात नेसले पितांबर सोडली झोळी कसरी उभी कसरीची किल्ली उघडली खोली खोलीत होता हंडा हंड्यावर रूप रूपासारखा जोडा चंद्रभागेला पडले एडा नाव पुरी नाव काय फुकटचं हळदी कुंकाचं अनकून घालती एक निलेश शेणकीची लेक अनकून घालती गहीन रोहन शेणकीची बहीण अनकून घालती घाशी धर्मा गाड्याची भाशी अनकून घालती गवळण संगीता मंगल माझी मावळण अनकून घालती आत पोपट शेणकीची भात अनकून घालती ताणी सुजय रावांची राणी.
अरे वा, अख्खंच हे सांगितलं, चित्रपटच सांगितला सगळा. चला नेक्स्ट, अजून कोण महिला इच्छुक आहेत? तुम्ही आहात का? घ्या ना मग, एवढं काय लागतं आता. जोरात जोरात माईक समोर धरा, तोंडासमोर, आम्हाला आवाज आला पाहिजे. अहो नाव घ्या, नाव घ्या. एकदम जवळ पकडा. हा सुरू.
नवरोबाला शेवटी आवाज म्हणायचं ते होतो. हा एकदम जवळ बघा, काही प्रॉब्लेम नाही आपल्याला.
नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं? नवरोबा होच म्हणायचं. निळ्या निळ्या आकाशात चमचमणारे तारे, नाव घेते प्रीती लक्ष्मी सारे. भात भातावर वरण, वरण तुपात नाव.
गुड, एकदा जोरदार टाळ्या. मावशी सेला ना इकडून नवीन माईकचे.
हॅलो, येतोय आवाज? जवळ धरायचा.
चला नेक्स्ट, अजून कोण महिला आहे?
हॅलो हॅलो,
पवार पण आहेत तिकडं.
माडीवर माडी माडी
चला एकदा जोरदार सुरू.
माडीवर माडी माडी नेसते साडी, साडीला लावते चॉप, बाबासाहेब माझा बाप, दारात लावते जाई, संगीता माझी आई, गळ्यात घालते चैन, शीतल माझी बहीण, पाण्यात चालते नाव, सौरभ माझा भाव, पाण्यात चालते गवळण, नंदा अं, रेखा माझी मावळण, राहुल राव माझे पती आणि मी त्यांची सौभाग्यवती.
सौभाग्यवती यांच्यासाठी जोरदार टाळ्या. चला नेक्स्ट, अजून कोण इकडे? पवार या, मागे द्या माईक द्या. सुरू.
रोहन रोहन वरती चालू करा ना, तिकडे बंद कसं व्हायचं तुमचं? हा वरती ढकला, ढकला वरती. चालूच आहे अहो, फक्त अर्धा आहे.
हॅलो हॅलो, लय वरती नका करू. हॅलो हॅलो हॅलो,
तोच आहे. आता मी काय करू त्याला, माझा आवाजच त्याला फक्त आवाज.
ते फक्त तुझाच आवाज कॅप्चर करतोय.
हॅलो हॅलो
तुम्ही पण Ukhana घेणार आहे ना? आपण स्टाफ सगळा असं इकडे थांबूयात ना, म्हणजे कसं त्या महिलांना दिसेल ना, त्या काय करते, ते आत्महत्या करतील घरी जाऊन बोलून त्या तिकडे बसलेलं. चला इकडे. हो थांबा, माती कुदळ, थांबा दोन मिनिटं.
जोरात एकदा सुरू. स्टार्ट.
उघडले दार, दारासमोर भीत, भीतीसमोर कपाट, कपाटाशेजारी
हॅलो हॅलो,
हॅलो, तुमच्याकडे गेला तुम्ही व्यवस्थित धरत नाही, असं जवळ धरायचा. हॅलो, येतोय आवाज आता सर्वांना?
अजून कोणी महिला असेल त्यांनी हात वरती करा उखाण्यासाठी. लास्ट नाही का? घ्या ना नाव.
तुम्हाला पण घ्यायचं.
कामरगाव माझे गाव, गावात आहे माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावते.
लाडकी बहिणी पैसे नाही. हो थांबा थांबा, मला येऊ द्या.
सुरू.
कामरगाव माझे गाव, गावात आहे माडी, माडीवर नेसते साडी, साडीला लावते चाप, संजय माझा बाप. दारात आहे
काय गाणं?
दारात होती जाई, संगीता माझी आई, पाण्यात जाते गवळण, दत्ता माझी मावळण. तुमच्यासाठी आणलंय खाऊ, दत्ता माझा भाऊ. नवरात्रीत किती घालू, भांडी किती घासू, लताबाई माझी सासू, तुळशीला घालते पाणी, मी हेमंतरावांची राणी.
एकदा जोरदार टाळ्या. अजून कोणी आहे का इच्छुक महिला?
हॅलो.
हा तिकडे मागायचं, या इकडे. हो, माईक जवळ पकडा असा. स्टार्ट.
ते ना ब- बहुतेक माईक लांब गेल्यावर आवाज कमी होतोय का? इथं येऊन घ्यायला लावा ना उखाणे. जवळ या म्हणा त्यांना.
हो तुम्ही घेणार का? अय, घालतील त्याचे पोट इकडे हो.
ए चप्पल घाल बाबू. आवाज येतो का? माईक आहे का त्याच्यात? गोट घेतले, पाटल्या घेतल्या, घेतला राणी हार, ठुशी घेतली, चिंचपेटी घेतली, घेतला लक्ष्मी हार, अंगठी घेतली, वेल घेतले, बाजूबंद आणि वाकी, आंबाड्यातली फुलेही घेतली, राहिले नाही काही बाकी.
इथं
नाकातली नथ घेतली, तन्मणी आणि तोडे, सोन्या चांदीचे घेऊन झाले म्हणून हिऱ्याचे घेतले जोडे, जोडवी जोड मासोळी, पैंजण घेतले पायी, छल्ला मेखला घेतला, आता राहिले नाही काही. झाली खरेदी मनासारखी, आता करते मी नट्टापट्टा. अगं बाई, घाई घाईत तर घ्यायचाच राहिला क- बिंदी आणि कमरपट्टा. तोही घेतला, बाजारात गेले आणि तोही घेतला.
मग घ्या ना.
झाली खरेदी मनासारखी म्हणून हसत होते गाली, आणि सागरराव म्हणतात कसे, अगं उठ स्नेहा, पहाट झाली, पहाट झाली.
बाई काय प्रकार.
चेअर अडकल्या.
ज्या महिलांना त्या हात वरती करतील आणि उभे राहतील, कारण त्यांना समोर यायचंय. ओके, समोर गेम मी सांगणारच आहे, त्याच्यामुळे तुम्ही उभे राहा. ज्या महिला इच्छुक असतील त्या ज्या महिला इच्छुक असतील त्यांनी कृपया समोर यायचंय. आता नाही येते, आता नाही. ज्या महिला असतील त्यांना येऊ द्या. कोणी महिला असतील त्यांनी कृपया समोर या. हा,
तुम्हाला घाबरले होते का? आता टीचर सगळ्या इकडे जातील, मॅनेजमेंट टीचर सगळ्या, आणि महिलाच येतील फक्त.
इकडे.
मी स्टार्ट म्हटल्यानंतर हात हाताची घडी घाला, हाताची घडी घाला. काय चिटिंग करतायत पोरं, तुमच्याकडूनच शिकतात ना. चलो रेडी, तुमच्या सॉन्ग.
तर आता इथं दुसरा पण गेम सुरू झालेला आहे. गेम असा आहे की ह्यांना ना सगळे ह्या महिला उभा केलेल्या आहेत आणि यांना ना सगळ्यांना डिशमध्ये मुरमुरे आणि भेळ असं दिलेलं आहे आणि एक मिनटाच्या आत ज्याचं जास्त संपेल तो विनर. तर यामध्ये पण दोन राऊंड झाले होते. तर आता पहिला राऊंड चालू झाला आहे. तर ह्यामध्ये तर खूप मजा येत होती. मी नाही पार्टिसिपेट केलं कारण हा पॅरेंट्ससाठीच गेम होता आणि उखाण्यांच्या ह्याला पण काही बक्षीस वगैरे नव्हतं. पण उखाण्यांना त्याने मला घ्यायला सांगितला तर मग मी घेतला होता. तर माझं उखाण्यामध्ये ना पण थोडंसं एवढी मोठ्या पब्लिकसमोर बोलणं <laughs> म्हणजे थोडंसं असं हेच होतं ना, गडबडल्यासारखं होतं. मला पूर्ण पाठ येतो असं, पण मी कंटिन्यू म्हणले ना तर घरी म्हणून जाते. पण त्यावेळेला काय माहिती पण असं थोडंसं चुकलं चुक चुकल्यासारखंच होत होतं मला. तर तरी पण मी म्हटले. तर कसा वाटला तुम्हाला माझा मी Ukhana? तर बराच मोठा आहे आणि छान पण वाटत होता. सगळ्यांना पण आवडला पण आणि सगळ्यांनी नंतर कौतुक पण केलं आणि हसले पण, कॉमेडी होता थोडासा. तर आता इथं ना असो आता आपल्या उखाण्याचा विषय बाजूला, पण इथं ना आता ते सुरू झालं आहे त्यांचं खायचं. तर खूप मजा येत होती, सगळे असे पटापट खात होते ना. तर काही काहींनी तर ना असे एक दोन मुठी मुठीच डायरेक्ट तोंडात टाकल्या. तर गेम गेम असतो, तर छान वाटत होतं. असं काहीतरी नवीन गेम आहे हा जरा. तर कारण ना हे मुरमुरे कोरडे असतात ना, मग ते पटापट खाता नाही येत, म्हणून हे गेम चांगला आहे. म्हणजे तुम्हाला पण जर हळदी कुंकू वगैरे करायचं असेल घरी तर हा गेम वगैरे तुम्ही ठेवू शकता. पण ॲट अ टाईम सगळे आले पाहिजे हळदी कुंकूला, कारण आपल्याकडं कसं ना कोणी कोणी सगळेजण आपापल्या वेळेनुसार येतात आणि ॲट अ टाईम आलं तर मग असे गेम घेता येतात. तर मग माझ्याकडे नाही येत, जे जे ते ज्याच्या त्याच्या टाईमनीच येतं, म्हणून मी गेम वगैरे काही नव्हतं ठेवलं. पण हे हा गेम चांगला झाला होता.
फायनलला भागवायचं तुम्हाला. काय नाव यांचं? नाव काय यांचं? चालू सर मॅडम साठी एकदा जोरदार टाळ्या. बरोबर मॅडम, सर्वांची तुमच्यासारखं पोरं भेटावे, कॉपी करत ना म्हणा. तर फायनलला पोहोचलेला आहेत आणि फायनलला सुद्धा ते असंच खाते, घरी पण ते असंच खाते.
त्यांचं पण घेतलं ना.
बाकी होऊ शकते फक्त एकच महिला. चला चला चला, एक महिला इथे फक्त. चला.
थोडंसं मागून आपल्याला बोलवलं जाईल. चालेल चालेल. ओके, मी आता इकडून व्हिडिओ घेतोय. स्टार्ट. जोरदार या ठिकाणी टाळ्या वाजवायच्या आहे. म्हणून मॅडम एवढं चिमणीवाणी खाणं, फक्त पाणीपुरी, पिझ्झा, बर्गर एवढं गिळतो फक्त.
हे ना कोरड आहे ना, मग लवकर जात नाही म्हणून हेच मग.
परवडलं तर शाळेला. आहो खाली माना नका घालू, संपवा पटापट. अर्धा टायमिंग झाला पण. पहिला महिला जबरदस्त होते ना.
हम्म, फास्ट होते. एक मिनिट हा.
चला जोरदार टाळ्या महिलांसाठी. टीचर टाइम लिमिट संपल्यानंतर सांगा. थोडासा वाढून द्या महिला. संपत आला आहे, शेवटचे दहा सेकंद बाकी. पटापट पटापट चला संपवा. गेले भाव लावला का रे, गोड आहे, गरम आहे. चला स्टॉप. जाऊ खाली टा- अ, खाली टाका. थांबा मला बघू द्या. हा, ठीक. कोणाचं पार्ट नाही बघतो ना मी. काय करू मी?
हे कमी अलीकडचं.
तुम्ही नंतर घास चालला होता. या विजेता आहे. ए तुझी मम्मी विजेती झाली तुझे. हो घेऊन जा ज्याच्या जनतेने. चला काय आणलं नंतर? ससाने मॅडम, ऍडव्होकेट ससाने मॅडम विजेते झाले. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. प्रयत्न तर करू. हो तुम्हाला भाव लागेल बरं का. कॅच घ्या, कॅच घ्या. पु- पुढं ठेवा सर बकेट, थोडा पुढं ठेवा. ती चारच आहे का? आणतायत का? ऐका, नाही तर मग असं का असं नाही करायचं. रेडी? आपल्या बकेट समोरच टाकायचंय बॉल. नाही नाही तसं काय नाही, तुम्ही टाकू शकता पटापट. चलो रेडी स्टार्ट.
तर या ठिकाणी तिसरा गेम बात बकेट बॉलचा होता, म्हणजे बकेटमध्ये बॉल टाकायचा. तर ह्यामध्ये तर भरपूर जणांनी पार्ट पार्टिसिपेट केलं, तर भरपूर असे राऊंड पण झाले ह्या गेमचे. आणि नंतर सगळ्यांची फायनल होऊन मग जे विनर झाले त्यांना प्राईज पण देण्यात आलं.
आणि खूप मजा पण आली. मी तर खूप एन्जॉय केलं. कोणीच माझ्या तिथं जास्त कोणी ओळखीचं नव्हतं. अगदी बोटावर मोजण्या इतके पाच सहा जणं माझ्या ओळखीचे होते. तरी पण मला हे सगळ्या जणी अशा स्वतःच्या मैत्रिणी असल्यासारख्या वाटल्या आणि खूप स- छान अशा समजूतदार आहेत ह्या सगळ्या. आणि खूप एन्जॉय केलं सगळ्या पार्क पालकांनी पण. म्हणजे ह्या महिला पालकच आहेत, ह्यांच्या सगळ्यांची मुलं ह्या शाळेत शिकतायत. तर छान वाटतं असं काहीतरी अधूनमधून games वगैरे किंवा असं काहीतरी इव्हेंट्स असेल ना, त्यानिमित्तानं बायकांना पण घराबाहेर पडण्याचं एक चान्स मिळतो आणि एन्जॉय करण्याचा चान्स मिळतो. तर नक्कीच सगळ्यांच्याच शाळेंनी असं आयोजित केलं पाहिजे. मी तर <laughs> म्हणजे असं त्यांना बघून ना मी पण अशी इमॅजिन करत होते, उद्या माझं बाळ पण शाळेत जाईल, मग त्याच्या शाळेत पण मला असं काहीतरी इन्व्हाइट करतील, मी पण असं जाऊन एन्जॉय करेल, असं खूप छान असं वाटत होतं. मी अशी इमॅजिन करत होते सगळं. आणि कार्यक्रम पण अजून काही संपलेला नाही, ह्याच्या पुढे खूप मोठा कार्यक्रम आहे अजून सगळा, पण व्हिडिओ मोठा होईल म्हणून मग आता मी व्हिडिओ इथंच थांबवतीये. तर हा पार्ट वन राहील ह्या कार्यक्रमाचा आणि पार्ट टू पण तुम्हाला नक्कीच लवकरच येईल. लवकरच म्हणजे उद्याच्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला पार्ट टू येऊन जाईल. आणि अजून जर तुम्ही सा चॅनलला सबस्क्राईब केलं केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा, कारण उद्या तुम्हाला पार्ट टूचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्या मोबाईलवरती येईल जर तुम्ही सबस्क्राईब केला आणि बेल आयकॉन दाब दाबला तर. तर चला, व्हिडिओ आजचा आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि हो, हे आजचं जे ह्या शाळेतला हळदी कुंकू आहे ना, हे सुद्धा lucky draw पद्धतीनेच त्यांनी ठेवलं होतं. तर पूर्ण व्हिडिओ म्हणजे उद्याचा पण नक्की पहा की कोणाला काय वाण मिळेल काय नाही, ते सगळं उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आहे. तर नक्की व्हिडिओ फॉलो करा आजचे उद्याचे जेवढे पार्ट होतील तेवढेसुद्धा. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत आजचा व्हिडिओ एन्जॉय करा आणि बाकी चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ जर पाहिले नसेल तर ते सुद्धा नक्की जाऊन पाहू शकता. आणि माझ्या पण हळदी कुंकवाचे व्हिडिओ तुम्ही अजून पाहिले नसतील चॅनलवरचे, ह Lucky draw पद्धतीचा हळदी कुंकू मी माझ्या स्वतःच्या घरातसुद्धा केलं होतं, तर ते सुद्धा तुम्ही नसेल पाहिलं तर नक्की ते पण जाऊन पहा.